नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये जीवाने नेमकं दहा करोड कुठून उभे केले या प्रश्नाचं अजूनही जीवाने नंदिनीला उत्तर दिलेलं नसतं आणि त्याच गोष्टीचा नंदिनी विचार करत असते. पिहू जेव्हा नंदिनीकडे येते आणि तिला विचारते की दहा करोडमध्ये नेमकं किती शून्य असतात, त्यावेळेस नंदिनी सांगते की दहा करोडमध्ये आठ शून्य असतात. आणि तेव्हाच नंदिनीच्या ही गोष्ट रिअलाईज झालेली असते की नेमकं जीवाने दहा करोड कुठून आणले आणि त्यांनी एवढे पैसे नेमकं कुठून आणले, त्यांनी काही चुकीचं तर नाही केलं ना, असे नको ते विचार जेव्हा नंदिनीच्या मनात येत असतात ते पण मात्र इकडे दुसरीकडे वकीलसुद्धा जीवाला विचारतात की जीवा, अरे तू दहा करोड खरंच नेमकं कुठून आणलेस? याच्यावरती जीवा उत्तर देतो की मी सौदा केलाय मेलेल्या माणसाच्या दागिन्याचा. म्हणजेच की जीवाकडे त्याच्या आजीचा जो पारंपरिक दागिना असतो तोच दागिना जीवाने विकलेला असतो आणि त्याच्यातनंच जीवाने दहा करोड रुपये उभे केलेले असतात. हे सत्य तर आता नंदिनीला कळणार की नाही हे आपल्याला कळणारच आहे. इकडे दुसरीकडे पार्थच्या ऑफिसमध्ये एक पार्टी असते आणि त्या पार्टीसाठी पार्थला काव्याला घेऊन जायचं असतं. त्याच्यामुळे पार्थ तसं काव्याला सांगतो की ऑफिसमध्ये एक पार्टी आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की आपापल्या बायकांना घेऊन यायचं. आता काव्या तर आश्चर्याने डोळे मोठे करत पार्थकडे बघू लागते. नेमकं आता काव्या पार्थबरोबर पार्टीसाठी जाणार का? जीवाचं सुद्धा हे सगळं सत्य उघड उघड घरच्यांसमोर येईल का? नंदिनी जीवाला काहीही करून ते सगळं विचारणार की नेमकं दहा करोड कुठून उभे केले, कारण ही मोठी रक्कम उभं करणं सोपं नाही आहे. आणि याच प्रश्नाचं जीवा उत्तर देणार. दहा करोडचं सत्य जेव्हा नंदिनीला कळेल की जीवाने दागिना विकून दहा करोड उभे केले तेव्हा नंदिनीची रिॲक्शन काय असेल हे सर्व आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.